बघायला टाइमच कुठं आहे हो? आपल्याला टाइम नाही स्वतःला बघायसाठी. तुम्ही स्वतःला बघा आरशामध्ये आणि तुम्ही स्वतः खूप सुंदर आहात. कोणीच वाईट नाही, सगळेजण आपण सुंदरच आहात. पण स्वतःला कंट्रोल केलं पाहिजे. आता वयात आलेले मुली आणि वयात आलेले मुलं कंट्रोल करू शकत नाही. पण राजे हो, तुम्ही जर कंट्रोल केला, तुम्ही जर तुमच्या अभ्यासावर फोकस केलं, तुमच्या ध्येयावर फोकस केलात तरच तुम्ही पुढं सक्सेस होणार आहात, नाहीतर तुमचं आयुष्य तिथंच उद्ध्वस्त होणार आहे. तुम्हाला काय करायचंय जीवनामध्ये? याच्यात गुतायचंय का? नाही. तुमच्या आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं आहे. त्या वेगळ्याच्याच गोष्टी नजर राहू द्या तुमची, इकडं तिकडं नजर नको. आयुष्यात प्रत्येकाला प्रत्येक वेळी योग्य वेळी प्रत्येक गोष्ट भेटणारच आहे ना. मग आता कशाला? शिक्षणाचं वय आहे तर शिक्षणच शिका ना, बरोबर आहे की नाही? तिसरी गोष्ट आपण काय म्हणतो माहिती आहे का? एखादी मित्र मैत्रीण भेटली की काय म्हणतो, अहो काय सांगावं, माझा वेळ एवढा खराब चाललाय ना, आज माझी परिस्थिती एवढी खराब आहे. वेळ कधीच खराब नसते. वेळ खराब असते का हो? वेळ कधीच खराब नसते, पण त्या वेळेची आपण बचत करत नाही. वेळ खराब आहे का? वेळ खराब कधीच नाही, पण जो वेळ खर्च करालो आपण कोणासाठी तरी, तो का करालो खर्च? कशासाठी? फालतू गोष्टीच खर्च करालो. अहो वेळ खर्च करा, पण कशात खर्च करा? चांगल्या कामात खर्च करा, वेळेची बचत करा. वेळ जिथं खर्च करायचा आहे तिथंच खर्च करा, नको तिथं वेळ खर्च करू नका, नको तिथं बोलत बसू नका, नको तिथं चॅटिंग करत बसू नका, नको त्या माणसाला भेटत बसू नका. तुमच्या वेळेची आणि तुमच्या जगण्याची जर संधी जर असेल तर स्वतःला सात दिवसात बदलायचं आहे, माहीत आहे. आणि ह्या गोष्टी जर केल्या तर तुम्ही स्वतःला सात दिवसामध्ये बदलून दाखवणारच आणि शंभर टक्के तुम्ही बदलणार. मग तुम्हाला काय करावं लागणार आहे? वेळ चुकीची आहे का? नाही. चुकीचं कोण आहे? आपण स्वतः. फोन लावला रे लावला, फोन कशासाठी आहे हो? पाच दहा मिनिटं बोलण्यासाठी आहे. एक तास हाय ते नको ते बोलायचं न बोलायचं काही पण फोनवर बोल. फोन याच्यासाठी आहे का हो? महत्वाचं बोलण्यासाठी आहे, कामाचं बोलण्यासाठी आहे. पण आपण त्या फोनचा दुरुपयोग कसा करत आहोत? कसाही. मग कसाही केल्यावर आपलं जीवन हे कसंही होणार. आपण जसं वागू तसं आपलं जीवन होणार आहे. म्हणून काय करायचं आहे, मी तुम्हाला तिसरी गोष्ट सांगितली, आता काही गोष्ट, चौथी गोष्ट काय सांगू मी तुम्हाला, काही लोक काय करतात माहिती आहे का, नुसता विचार करतात मी असं करन तसं करन तशी करन असं करन असं होईल तसं होईल. नुसता विचार विचार करून चालेल का हो? कृती करावं लागणार आहे, कृती. मी असं करीन म्हणण्यात आणि ती ती कृती करून विचार अंमलबजावणी करून ते काम करण्यात फरक आहे की नाही सांगा तुम्ही. जर तुम्ही काम करत असाल, तुम्ही डोक्यात विचार आणलात आणि ते जर काम केलात तरच तुमचा फायदा आहे. माझ्या गोष्टी तुम्हाला आवडणार आवडतील बी आवडणार नाहीत बी, हे काय ताई वेगळंच सांगत आहेत, आमच्या काही फायद्याचं नाही. पण ते तुमचं चंचल मन माझा पूर्ण व्हिडिओ तर बघू देते का? हा व्हिडिओ बघता बघताच आपल्याला स्किप थांबवा वाटते आणि दुसरीकडे जावं वाटते, दुसरी रील्स बघा वाटते, दुसरे गाणे बघा वाटतात, कोणाला तरी मेसेज करा वाटतो, कोणाला तरी फोन करा वाटतो. कारण हे मन एवढं चंचल आहे ना, यानं स्थिर राहूच देत नाही आपल्याला आणि आपल्या ध्येयापर्यंत या मनानं पुढं पोहोचूच देत नाही. तर आपण काय करायचंय माहीत आहे का? कृती केली पाहिजे, कृती. आणि पाचवी गोष्ट काय माहीत आहे, स्वतःला बिझी ठेवा. स्वतःला जर बिझी ठेवल्या डोक्यात वाईट वाईट विचार येणार नाहीत, कोणाला फालतू टाईम देता येणार नाही, कोणाला फालतू बोलता येणार नाही आणि नको त्या वाईट गोष्टी डोक्यात येणार नाहीत. तर डोक्यात येतील चांगलेच विचार, डोक्या डोक्यानं चांगलेच विचार करून चांगलंच काम करून आपल्या फायद्याचं आपण जगू. तर काय करायचं आहे माहीत आहे, रिकामा वेळ कशाला हो? रिकामं कशाला बसता? तर स्वतःला बिझी ठेवा. जर तुम्हाला कुठलं ताण आला, टेन्शन आलं, काय आलं तर तुम्ही कामात स्वतःला गुंतवा. स्वतःला कामात जर गुंतवलात तर तुम्हाला टेन्शन अजिबात येणार नाही. मग तुम्ही ते विषय बदलून जाईल, तो विषयापासून तुम्ही दूर जाल आणि तुम्ही टेन्शन फ्री व्हाल. सोपं आहे ना? ह्या पाच गोष्टी इतक्या सोप्या आहेत. ह्या पाच मंत्र तुम्हाला सात दिवसात तुमचं जीवन बदलून दाखवणारच आहेत. मग काय करायचं माहीत आहे? आपल्याला बदलायचं आहे. बदलणार ना? शंभर टक्के बदलता तुम्ही. पण ह्या गोष्टी मी सांगलेल्या तुम्हाला करावं लागणार आहेत आणि ते करण्यासाठी तुम्हाला ह्या पाच नियमाचं पालन करावं लागणार आहे. तर चला करा, पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला भेटायचंच आहे. नमस्कार.